संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यानिमित्त इस्कॉन सासवड आणि पुणे मार्केट यार्डचे व्यापारी रामलिंग कानडे, शंकर वैराटकर यांच्या संयुक्त विद्यमानाने स्थानिक स्वराज्य संस्था आणि वारकरी दिंडी क्रमांकानुसार भक्तांना एकूण 2 टन तोतापुरी आंब्याचे वितरण करण्यात आले. इस्कॉन संस्थेच्या वतीने दरवर्षी माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये जवळपास 10,000 वारकऱ्यांना खिचडीचे वितरण केले जाते. मागील 15 वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. यावर्षी एकादशीच्या पावन पर्वानिमित्त 2 टन तोतापुरी आंब्याचे वितरण करण्यात आले. माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये विविध सेवाभावी संस्था कार्यरत असतात, त्यांच्यापर्यंत या आंब्याचे वितरण करण्यात आले. विशेषतः संत सोपानदेव मंदिर, सासवड नगरपालिकेचे सर्व कर्मचारी, सासवड पोलीस स्टेशन कर्मचारी, सासवड महावितरण कर्मचारी, सासवड नगरपालिकेचे लोकसंपर्क माहिती कार्यालय याशिवाय पालखीमध्ये मुक्कामी असलेल्या मानाच्या सर्व दिंडीतील भक्तांना दिंडी क्रमांकानुसार आंब्याचे वितरण करण्यात आले. याविषयी इस्कॉन सासवडचे अध्यक्ष श्रीमान सुंदर वरदास यांनी सांगितले की, इस्कॉन सासवड संस्था वारकरी भक्तांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून अन्नदान सेवा देण्याचा प्रयत्न करत आहे. वारीमध्ये सहभागी वैष्णव भक्तांची सेवा करण्याचे महत् भाग्य मिळत असल्याने त्यांनी विशेष आनंद व्यक्त केला. यापुढेही अशाच प्रकारे विविध सेवा करण्याचा प्रयत्न राहील असे सुतोवाच केले. यामध्ये उपक्रमासाठी मार्केट यार्डचे व्यापारी शंकर वैराटकर, इस्कॉन सासवडचे उपाध्यक्ष श्रीपाद महाप्रभुदास, पांडुरंग शरणदास, योगेश पवार इत्यादी भक्तांचे सहकार्य लाभले. MOVEMENT TV साठी छायाताई नांदगुडे, सासवड, पुणे.